श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला खूपच पवित्र समजले जाते. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णू तुळशीपत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाहीत. तुळशीला विष्णुप्रिया सुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दरिद्री राहत नाही, तो कधीच गरीब राहत नाही. असा मनुष्य एखादा घोर पाप करूनही नरकामध्ये जात नाही. तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्यामुळे कोणते फळ मिळाले हे आज आपण या कथेमार्फत जाणून घेऊया. एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारते, हे स्वामी, तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात, मग तरीसुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करता? तुळशीच्या झाडाला नित्यनेमाने तुम्ही जल अर्पण का करता? या झाडाला जल अर्पण करण्याचं महत्त्व मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे. तुळशी मातेची नित्यपूजा करण्याचे अनेक फायदे आहेत. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात. तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत प्राचीन कथा सांगू इच्छित आहे. या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐकावे. देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी या कथेला नक्कीच ऐकेल, तुम्ही मला ती कथा सांगा, मी या कथेला लक्ष देऊन ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणतात, तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व काय आहे याबद्दल कथा सांगू लागतात. पुरातन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण तर होता, परंतु तो खूपच नीच स्वभावाने क्रूर मांस खाणारा होता, तसेच वेगवेगळे वाईट शोक पाळणारा होता. त्याचं मन नेहमीच वाईट कृत्य करण्यात तल्लीन असायचं. त्याला जुगाराचा, वेश्यांचा तसंच चोरी करण्याचा नाद होता. त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेच पुण्यकर्म केले नाहीत, शास्त्राचं कधी पठण केलं नाही, पूजापाठ केली नाही. त्याचं मन नेहमी दुसऱ्याच्या धनावर असायचं. तो दिवसा धन कमवायचा आणि रात्री वेश्यांसोबत ते पैसे उडवायचा. अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याचं जीवन फक्त पाप करण्यात व्यतीत करत होता. त्याने कधीच त्याच्या मुखातून भगवान विष्णूंचं नाव घेतलं नाही किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा केली नाही. अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्ष निघून गेले. त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो. त्या नगराजवळून नर्मदा नदी वाहत असते. त्या स्थानावर स्नान करण्यासाठी लांबून लोक यायचे. त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदीकिनारी असणाऱ्या एका आश्रमात थांबतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवाची पूजा अर्चना तसेच भगवान विष्णूंची स्तुती करण्यात मग्न असायचे. तो पाखंडी ब्राह्मण सुद्धा नाटक करून त्यांच्यासोबतच थांबला. त्या विद्वान ब्राह्मणांसोबत थांबून त्याला सुद्धा श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करण्याची संधी मिळायची.
तो त्या ठिकाणी एका महिन्यापर्यंत थांबला. त्यानंतर तिथे जे काही लोक यायचे त्यांनी गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिले. तेव्हा त्यांच्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणाने सुद्धा भोजन केले आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला. तिथेच त्या आश्रमामध्ये एका तुळशीचे झाड होते. तो ब्राह्मण नकळतपणे त्या तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा. त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार नव्हता की तो काय करत आहे. तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे. एके दिवशी तो त्या आश्रमात झोपला होता. तेव्हा त्या ठिकाणी एक साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेतच दंश केला. त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्या मुखामध्ये तुळशीपत्र आणि तुळशी जल टाकले. त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजलं की त्याचा मृत्यू झाला आहे. त्या पापी ब्राह्मणांच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणचे यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला घेऊन यमलोकात जाऊ लागले. रस्त्यात तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूतांनो, तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला आहे? तेव्हा यमदूत म्हणू लागले, अरे दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केले आहेस आणि तुझ्या ह्या पापामुळेच तुला एका सर्पाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे. आता आम्ही तुला यमलोकात घेऊन चाललो आहोत. तिथे यम तुझ्या पापकर्माचा लेखाजोखा पाहणार आहेत आणि निश्चितच ते तुला नरकात पाठवतील. त्यानंतर तो ब्राह्मण जोरजोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूताजवळ क्षमायाचना करू लागला. परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडीसुद्धा दया आली नाही आणि ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यम राजासोबत बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सर्व लेखजोखा काढला आणि यमराजाला म्हणाला, हे महाराज, या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पापच पाप केले आहे. याने कोणतंही पुण्याचं कर्म केले नाही. हा तर मोठा पापी आहे. याला तर ताबडतोब नरकात टाकायला हवे. तेव्हा यमराज म्हणाले, हे दूत, जीवनभर पाप करणाऱ्या ह्या ब्राह्मणाला घेऊन जा आणि ह्या कुंभी ना पाक नावाच्या नरकात टाकून द्या. यमराजाच्या आज्ञेचे पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकायला सांगितलं होतं. जसं आम्ही त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकलं, नरकातील अग्नी विझून गेला आणि तो उकळणारा तेल सुद्धा शांत झाला. तेव्हा ते यमराज म्हणतात, हे दूत, ही तर खूपच विचित्र घटना आहे. असं तर पूर्वी कधी झालं नाही. यमराज विचार करतच असतो. इतक्यातच तिथे देवर्षी नारद मुनी येतात. नारद मुनींना पाहून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात. त्यानंतर यमराज नारद मुनी म्हणतात, हे देवाची देवर्षी, तुम्ही योग्य वेळेवर आला आहात. आम्ही आज एका अत्यंत प्रापी पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नावाचा नरकात टाकले आहे.
परंतु जसा तो तेलामध्ये पडला तो तेल शांत झाले आहे. तेव्हा देवर्षी नारद यमराजाला म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहे तो त्या नरकात टाकण्यायोग्य नाही, कारण त्या ब्राह्मणाद्वारे न कळत असं कर्म झालं आहे जे कर्म नरकाचे नाश करणारे आहे. जो मनुष्य पूर्ण करण्या लोकसोबत राहतो त्याला त्यांच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो. आणि हा ब्राह्मण तर पूर्ण एक महिना भगवान विष्णूच्या भक्तासोबत राहिला आहे. या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्यनियमाने तुळशी मातेला जल अर्पण केले आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा पुण्यवान बनला आहे. याचे सर्व पाप नष्ट झाले आहे. हा ब्राह्मण आता विष्णू लोकात जाण्यास पात्र ठरला आहे. या ब्राह्मणाने नकळतपणे इतकं पुण्य कमावले आहे की पूर्ण आयुष्यसुद्धा एखाद्या मनुष्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच तुम्ही याला नरकात ठेवू नका. या ब्राह्मणाने जे काही पाप केले आहे त्यासाठी त्याला फक्त दंड इतकाच द्या, ह्याला तुम्ही नरकाचे दर्शन घडवा. देवर्षी नारद मुनीचे म्हणणे ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकातून काढून घेऊन येतात. आणि यमराज त्यांच्या दूतांना म्हणतात, हे दूत, या ब्राह्मण महात्म्याला घेऊन जा आणि सर्व नरकाचे दर्शन घडवून आणा. आणि त्यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन घडवून आणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवून आणतात. त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्ष लोकांमध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, वनस्पतीमध्ये तुळस प्रिय आहे, महिन्यामध्ये कार्तिक मास प्रिय आहे, तिथीमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रामध्ये मला द्वारका प्रिय आहे. म्हणूनच जो मनुष्य नित्यनेमाने तुळशी मातेची पूजा करतो, तुळशीपत्र अवश्य असायला हवं, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रसाद स्वीकारत नाहीत. आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये तुळशीचे झाड असायला हवं. जर तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी अवश्य अर्पण करायला हवी. नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे झाड हे चुनरीशिवाय अपूर्ण असतं. तुळशी हे फक्त एक झाड नाही तर ती साक्षात देवी माता लक्ष्मी आहे. तुळशी विष्णू पत्नी आहे आणि म्हणूनच तुळशी मातेला चुनरी अवश्य द्यायला हवी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो. घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी सौभाग्यवती राहतात. तुळशीचा विवाह सुद्धा अवश्य करायला हवा. त्यावेळी मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि संसारिक जीवन अधिक सुखमय होतो. तुळशीच्या झाडाजवळ कधीही अपशब्द बोलू नयेत. तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही चपला किंवा झाडू ठेवू नये. ह्या गोष्टीला माप पाप समजले गेले आहे. जिथे तुळशीचे झाड आहे त्याच्या आसपास भुंकणे सुद्धा घोर पाप समजले गेले आहे. तुळशीच्या जवळ जलाने भरलेले पात्र सुद्धा ठेवू नये. तुळशीच्या जवळ जेव्हा आपण एखादा दिवा लावतो तेव्हा तो दिवा विझल्यानंतर तिथून ताबडतोब काढून घ्यावा, कारण तुळशीच्या जवळ विझलेला दिवा ठेवणे अशुभ समजले गेले आहे.
ज्या ठिकाणी तुळशीचे झाड आहे ते ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवायला हवं आणि म्हणूनच नित्यनेमाने तुळशीच्या झाडाला सभोवती सभोवतालची स्वच्छता ठेवायला हवी. तुळशीच्या झाडाच्या शेजारी शिवलिंग आणि गणपतीची प्रतिमा ठेवू नये. त्याचबरोबर तुळशीच्या कुंडीमध्ये दुसऱ्या कोण्याही प्रकारचे झाड लावणं अशुभ मानले गेले आहे. तुळशीच्या झाडाच्या जवळ कपडेसुद्धा वाळवू नये. त्याचबरोबर तुळशीचे पान कधीही नखाने तोडू नये, यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. जर तुळशीची पानं सुकत असतील आणि ती खाली पडत असतील तर त्यांना कचऱ्यामध्ये टाकू नये. त्या पानांना तुम्ही तुळशीच्या मातीमध्येच दाबून ठेवा. रविवारच्या दिवशी तुळशीचे पान तोडू नये आणि रविवारी तुळशी मातेला ठेवा. रविवारच्या दिवशी तुळशीचे पान तोडू नये. रविवारी तुळशी मातेला जलसुद्धा अर्पण करू नये. बाकी अन्य दिवशी तुळशी मातेला न चुकता जल अर्पण करावे आणि संध्याकाळच्या वेळेला एक दिवा तुळशीजवळ अवश्य लावावा. नेहमी असं पाहण्यात आले आहे की जे स्त्रिया आंघोळ केल्यानंतर त्यांची केस मोकळी ठेवूनच तुळशी मातेला जल अर्पण करतात, असं करणं चूक आहे. स्त्रियांनी नेहमी त्यांचे केस बांधून कपाळावर सिंदूर लावल्यानंतरच तुळशी मातेला जल अर्पण करावे. असे केल्यामुळे तुळशी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात तुळशी मातेचे झाड लावताना ह्या गोष्टीची काळजी घ्या की त्यासाठी वापरली जाणारी माती ही दूषित नसावी. तुळशीच्या झाडासाठी स्मशानाच्या शेजारची किंवा घाणेरड्या ठिकाणची माती वापरू नये. यामुळे तुळशी माता नाराज होते आणि ती सुकू लागते. तुळशीचे झाड कधीही घाणेरड्या ठिकाणी लावू नये, जसं की बाथरूमच्या शेजारी तुळशीचे झाड लावू नये किंवा तिथे झाड ठेवू नये. घरातील तुळशीचे झाड कधीही सुकू नये. घरातील तुळशीचे झाड सुकत असेल तर घरातील सुखसमृद्धी नष्ट होते. सुकलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास नसतो. मासिक धर्माच्या वेळी महिलांनी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करू नये आणि तुळशी मातेला स्पर्श करणं सुद्धा वर्जित समजले गेले आहे. तुळशी मातेला अंघोळ न करता जल अर्पण करू नये. त्याचबरोबर पायांमध्ये चप्पल घालून तुळशीला जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ह्या गोष्टींची काळजी घ्या की तो जल तुमच्या पायावर पडू नये. असं झाल्यामुळे तुळशी मातेचा अपमान होत असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नित्य तुळशी मातेच्या दर्शनाने मनुष्याला स्वर्गाची प्राप्ती होत असते आणि तुळशीपत्राच्या सेवनाने त्याचे सर्व पाप नष्ट होतात. तुळशीचे झाड नेहमी घराच्या समोर लावायला हवे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.